शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्यांनी दमस्तक होतो माननीय प्रमुख आपले सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आपल्या सगळ्यांचं आदर्श असं नेतृत्व नि, उद्धवसाहेब ठाकरे आणि आज या ठिकाणी ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला सौंदर्य आलंय आणि आपले सर्वांचे लाडके आणि माझे मार्गदर्शक आदित्यसाहेब शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचा या ठिकाणी करतो आज करतोसंवाद सगळ्यानिमित्त कर्जत मतदार मतदारसंघातील माझ्या सर्वच आदिमाजी पदाधिकारी शिवसैनिक सर्व माता भगिनी यांना या ठिकाणी शिवसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून मानाचा मुजरा करतो आज शिवसंवाद दौऱ्याचं मुख्य कारण आपण सर्वांनी कर्जत काल्हापूर मतदारसंघातील माझ्या सर्वच कार्यकर्त्यांनी माता जे कष्ट केले मेहनत केली त्या मेहनतीतून या मतदारसंघामध्ये आपण अठरा हजार मताचा साहेब आपल्या सगळ्यांचे लाभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे साहेबांनी तिडे चौकात सर्वांसमोर मला सांगितला आदेश दिला होता की निधी या मतदारसंघामध्ये मला लीड पाहिजे आणि साहेब माझ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी तुमचा शब्द प्रमाण होता तो पंचवीस ते तीस हजार नंतर असा पाऊस या मतदारसंघात चालू झाला दीड दोन तास आपला सर्व ग्रामीण भाग असल्यामुळे त्या ठिकाणी मतदाराला यायला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे नाही तर हा लीड पंचवीस हजाराच्या पुढे गेला असता पण माझ्या या ठिकाणी आभार साहेब शहाऐंशी ग्रामपंचायत या ग्रामपंचायत मध्ये आज पाच तारखेनंतर गेलो आणि त्या गावात जाऊन प्रत्येक शिवसैनिक असतील ज्येष्ठ शिवसैनिक असतील त्यांच्या आदेशाने सगळ्यांच्या आभार त्या ठिकाणी आपण मानले आणि शहाऐंशी शहाऐंशी ग्रामपंचायत मध्ये जास्त माझा ज्येष्ठ शिवसैनिक असेल त्या माता वगैरे असतील ज्येष्ठ शिवसैनिक त्यांना प्रत्येकाला आपण त्या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी आपण केला या मतदारसंघामध्ये साहेब थोडस तुम्हाला तुम्हाला दहा मिनिटं तुमच्या घेणार आहे की दोन अडीच वर्षापूर्वीचा काळ आज माझा इथे असलेला प्रत्येक शिवसैनिक साहेब त्या ना जशी काय शांतता या मतदारसंघात आली होती आणि साहेब जेव्हा उद्धव साहेब त्या वर्षाभरला सोडून गेला तेव्हा माझ्या इथं प्रत्येक शिवसैनिकांच्या डोळ्यामध्ये काशी होते नेहमी बाळासाहेबांच्या पाठीशीवर राहिला हा मतदारसंघ नेहमी उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा राहिला आणि मी आज या ठिकाणी मला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये गर्द कालपूर उद्या सभेवर माझ्या मतदारसंघामध्ये परत शिवसेनेचा भगवा या ठिकाणी दोन वर्षाच्या काळामध्ये साहेब माझ्या प्रत्येक शिवसैनिक त्यांच्याकडे शासकीय यंत्रणा होती सर्व सर्वात होत्या कितीतरी प्रकारचे आघात झाले किती चौकशी टाकायचा प्रयत्न केला पण माझा शिवसेनिक आणि नेहमी बाळासाहेबांच्या पाठी उद्धव साहेबांच्या विचारपीठ ठामपणे उभा राहिला आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आपण घेऊ शकतो त्याच्या सर्व माझे शिवसैनिक जे आहेत ते सर्व शिवसैनिकांचा एकच पुढच्या काळामध्ये भाग नाही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही आशीर्वाद त्यामुळे तुम्ही मतदारसंघाला ग्रामपंचायत कर्जत नगरपालिका घोकली नगरपालिका आणि घालापूर नगरपालिका त्याचं विस्तृत सांगायचं झालं की आजही आमच्या कर्जत तालुक्यातल्या ग्रामीण भागातला माणूस इथं इथे जर कुठलं ऑपरेशन करायचं झालं आरखा अटॅक यायचा तरी झाला तरी आम्हाला एक पनवेल नाही तर कालापूर पनवेल नाही तर फाशी साईडला इथे इकडे आपल्याला बदलापूरला उल्हास या ठिकाणी जायला लागतं या संघामध्ये आजही सर तीन महिने आम्ही पंचेचाळीस गावामध्ये आपण कमीत कमी टँकर पाणी पुरवठा करू पुर। त्या ठिकाणी पूर्ण करू म्हणजे ही माझ्या मतदारसंघाची अशी परिस्थिती या ठिकाणी बाजूला एवढी मोठी इंडस्ट्रीय आहे कालापूर सारखी आज माझ्या एक सर्वात मोठा बेरोजगार या ठिकाणी इंटेरियर होतो डॉक्टर होतो या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार असून पण त्याला इथं मुंबईत जरी जायचं आणि पुण्यात तरी जायचंय एवढी माझी कालापुला एम आय डी असून पण आज माझ्या तिथं बेरोजगाराला तिथं नोकरीची संधी आहे ती सर्वात मोठी शुभेंदी या मतदारसंघामध्ये महिलांसाठी आज आतालांचे काम नाही या सर्वांसाठी आज पण तेच रस्ते तेच पाणी आणि ते लाईट वरती इलेक्शन लढलं जातं या मतदारसंघाचं काहीतरी विजय आहे की नाही आज कर्जत कोल्हापूर मतदारसंघ साहेब कर्जत म्हणजे एक निसर्ग

म्हणजे त्या आपल्या आधीच फोन नाही कुठे जायला लागेल कुठे जायला लागेल म्हणजे असे नेते आपल्याला तुम्ही आम्हाला या विधानसभेला दिले त्या ठिकाणी मनापासून आपला आभार मानतो कारण सर्वसाधारण त्यांच्याकडे सगळं शासकीय होती सगळी रसद होती आपल्याकडे काही नव्हतं पण आपल्याकडे होती सर्वसामान्यांची निष्ठा अशा निष्ठेच्या मी <laughs> जास्त बोलणार ने, ने नाही नेत्याला या ठिकाणी बोलायचं आहे फक्त तुमच्या सगळ्यांच्या यांनी साक्षीने एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे त्या मतदारसंघ हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदारसंघ हा उद्धव साहेबांच्या विचाराचा मतदारसंघ मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आमदार मिळून या